खुर्च्या चोर पोपटीसाठी.
आता चालू मस्त पिडवाडला आणि इथे ड्रोन पाहू शकता काही. थांबव थांबव थांबव. काही रे क्लासला येतं का पोरी बघायला?
पिरवाटचा चंद्र आलाय, चंद्रावर आलाय, पाणी आहे चंद्रावर. गाईज, हा बघा, आता आपल्याला माहिती सांगतोय.
सो गाईज, आम्ही नवीन शोध लावलाय, पाहू शकता चंद्रावरचे ग्रीन रॉक. आम्ही उचलून दाखवला असता पण नको. हॅलो गाईज, स्वागत आहे तुमच्या आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आज 31 जरा फिरायला चाललो आणि लवकर आलो ते बघा, चष्मा बिस्मा घातली हो यांनी कडकमध्ये. आता चालू मस्त पिडवाडला आणि इथे ड्रोन पाहू शकता काही. थांबव थांबव थांबव. काही रे क्लासला येतं का पोरी बघायला? आता बघा मस्त चालू बघा. नक्की आता तिचे आयटम येईल येईल नाही नाही आणायचे? बघू मग आता पुढे असं ब्लॉग मध्ये तयार राहा. सो गाईज, फायनली आता उरणमध्ये आलो आहोत आम्ही. नाना झालं पेड वाटला. रस्ता बघून घ्या. बाबू कडक रा, कडक रा बाबू. बाबूला हुल द्यावायचे तरी पोरं घेतली का त्याचा काय येडा असतो. बाबूला हुल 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 दिली असते जराशी, कडक वाटला असता. खड्ड नुसते धूल. फायनली आम्ही आलो आहोत आता हेलिपॅड जवळ. असे सुकलाय वाटतं ह्यो. शूट चालू आहे काहीतरी. सनसेट आहे अजून गेला नाही बाहेर. कडक आता मस्त फोटो काढू. टाक इकडं गाडी बेली निघून आणली. अशा गाडी लावली ते लावली. आता आलो ना मस्त इथं. याने चष्मा बिस्मा घालून आलाय हो ह्यो. पोरी वाटवायला काय रे.
तर गाईज, आता आम्ही आलो खाली. हे बघा.
आता मग फोटो स्टोरी टाकते टाकतीन काय रे 24 मेला.
गाईज, हे बघा, पिरवाटचा चंद्र आलाय, चंद्रावर आलाय, पाणी आहे चंद्रावर.
चंद्राचा खड्ड खड्ड बघ खड्ड.
चंद्रावर गाईज पाणी आहे.
शेवाल पण आहे चंद्रावर.
सगळं काही आहे. आम्ही शोध लावला.
पहिला बॉल कोणता पडला पण?
काय माहित. गाईज, चंद्रावर चालणं म्हणजे जाम कठीण आहे. चंद्र
बोललो मी टँकशी जाऊया, या चंद्रावरशी आणला.
तिथून येताना आम्हाला 5 मिनिटं.
अर्धा गेला.
व्ह्यू बघा.
काही फोटो वाटते मेहनत. चप्पल लिपवली त्यांनी, लिपवली. काढते आता, कडक वाटते.
तर आता आमचा काम झालाय फोटो काढून, तर आता आम्ही चाललो त्या बाजूला. गाईज हा बघा, आता आपल्याला माहिती सांगतोय.
सो गाईज, आम्ही नवीन शोध लावलाय. पाहू शकता चंद्रावरचे ग्रीन रॉक. म्हणजे उचलून दाखवला असता पण नको, काही त्याची एलर्जी बिलर्जी असली तर हाताला उठेल. हे बघा ग्रीन रॉक चंद्रावरचे. दाखव भाई, दाखव भाई ग्रीन रॉक.
काही नाही, गावठी शब्दां शेवाल.
सेटिंग के साथ आहे.
तर गाईज आता आम्ही चाललो घरी.
अरे आणि रात्री बघू ब्लॉग भेटतो का शूट करायला, नाही तर बाय बाय करायचं.
चलो
चलो.
रिवर्स.
टाकली ते टाकली. म्हणजे बालू माझ घरी पोपटे आहे का बाहेरला पोपटे आहे?
पोपटीची तयारी, पार्टीची.
सफरचंद आणलं त्यांनी आणलं.
तिने मागवलाच नसेल.
तर गाईज आता देवळात चाललो, पिडवाडशी आलो, धुलीन भरलेलं
शेवटचा शेवटचा मंगळवार
डबल दुसरी फेरी देवला.
या वर्षातला रे.
म्हणून चाललो.
आता बघा चाललो मस्त पतळ आलाय पावडर लावून.
दुसरी फेरी, दुसरी फेरी प्रसाद खावाला.
म्हणजे दुसऱ्यांदा चालला, म्हणजे मी पहिल्यांदा इथे.
माझी दुसरी फेरी आहे, मग चालतो.
बेकार आहेत पोरे, यांची नांदी लागायला नाही पाहिजे मला तरी.
तू भाई देव धर्म नाही आहेस.
अरे बाबा मी जाते देवलान, पण तुम्ही प्रसाद खावटे आलो त्याचा काय?
अरे आता मी एकदा दर्शन घेऊन गेलो आईचा.
गावासाठी
ठीक आहे रे, thanks. यावेळेस तुला सपोर्ट करू आम्ही नक्कीच. काही कौतुक बघायचे
गाईज, धन्यवाद मला सपोर्ट केल्याबद्दल.
तुला कोणी सपोर्ट केलंय काही साला?
यांबा.
कौतुक
हे म्हणा घ्या, मी येतो तुमच्याबरोबर देवळात पुन्हा.
एक वडापाव
पाहू शकता गाईस, यो पण आमच्या यांच्या प्रसाद खावला परत चाललाय.
गाईज, प्रसाद संपलाय.
तू टॉर्च नको मारू शकते.
जीत माझा मित्र, जीतनी मला आज खूप काही दिले, सगळं दिले मला.
काय दिलं त्यांनी? काय दिलं?
हा माझा आयडल आहे, मी याला आयडल मानतो जीतला.
काय दिलं? याला धरून तोपला पाहिजे. प्रसाद खावायला पाहिजे. तुम्ही दोनदा येता, तुम्हाला लाजा हेच घे रे लाजा.
जीतला आयडल मानतो. देवलात प्रसादच नाही गाईज, काय नाही, प्रसादच नाही देवलात.
काय म्हणजे पत्तेचा पचका प्रसाद खावायला आला त्याला.
त्या दिवशी असला सफरचंद फला सांगा होत्या.
काही फेक लावलास.
काय असला देवळात आलो फायनली.
हे मला फोटो. पुन्हा आलो आम्ही.
प्रसाद खावायला आलं ते आले डबल बाई प्रसाद खावायला.
प्रसाद संपलाय, संपलाय प्रसाद.
जाम प्रसाद खपला.
मी माझ्या आयडलच्या बरोबर आले.
Thanks.
Jeet Mhatre idol.
बघा केली खातय, काय गरज आहे? हा
कोंबरी हाणली नाही, हाणली बांधलेली आहे ना, नाही तर पळाची कोंबरी. New member for support me, thanks. काय झालं, हाच नाही हे बघ, ह्यो आम्हाला मदत करते यावेळेस.
चला रे, व्हिडिओ बनवायला चला रे भाई.
पत्तू सपोर्ट असू दे, पत्तू सपोर्ट असू दे, भांडण दे.
व्हिडिओ बनवायला तर काय
कोंबडीची मस्ती नको. यावेळेस कोंबडी हाणली भाड्याने. सो गाईस, कोंबडी हाणली ते हाणली शूटसाठी फक्त, कापली तर आम्हाला खातीन. का विषय करो, काय काय आणला?
म्हणजे बारीक बारीक.
ए कालू राम, दाखव काय काय आणला.
हा बरं, हे बघ, हे बघ.
अरे दाखव काय काय आणला.
मोबाईल आणला ते बघ त्यांनी.
कोंबडीसाठी तुमची कोंबडीला
चल झाला काम. आमची कोंबडी लावू काय ती बघ.
ए आई इयर लावून दिला तिला, बघ हे बघ ब्लॉगर बघ.
ब्लॉक करते बघ, तुझा इयर लागला. हे फोन तर एस्टॅटिक आहे. आई ते बघा, सगळ्या सहकार्य करा. Thanks for नियल भाई.
कोंबडी दिली.
हा कोंबडी भाई पत्तूनी दिली भाई सगळी भाई. पत्तूचा मोठा सहकार्य आहे याच्यात. आणि आता कॅमेरामॅन आता भाई दिसते काय? ओय भाई चालला जीत, तू लेट आलास यावेळेस, लेट आलास. सगळा झालं होतं, काय फायदा तुझा?
आलो नाही.
Thanks. चल तुझा पण
आता आम्ही चिकन धुवतो. चिकन धुवलेलं आहे
माझी घे.
कालवाला लावला, त्याला लावला भाई.
कालवाला.
कालव्यात आहे.
तू खाणार आहेस,
त्यांनी फोडली.
दही फोडली त्यांनी, फोडली.
हे त्या सुरापुले या ना मामोडा.
दही फोडणार आहे.
हे जे नता देवी मावडा.
ए शेकटाचा पाला टाकू, मामोडा बिमोडा काय नाही.
बस भाई भाई बस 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 बस.
जास्त दही नको, घाई करते.
हे दहीन पैसे काढले त्यांनी काढलं.
दही काढलाच का?
काम काढला
नो दही लवर.
काला.
अरे आंबूट लागते.
याला सवय आहे रे.
नाही नाही काय नाही, अरे होतंय बरं.
पंचामृत मारला, याचे मारला.
ना हांडी फुरली.
ते काय लागली काय?
नाही पैसे काढले यानू, यानू पैसे काढलं, काढलंच पैसे.
तुमरा पारला तरी पारला.
बेकार ताकद लावली.
पोरा नुसता खावाला.
आर्यन
आता हा.
ए कॅपिटल आहे.
बघा
जास्त नको
एव्हरेस्ट का तिका लाल.
अरे
ये नको नको, ये ये
सही तिका सही लाल.
कालव्या
हे भाई मी पॅन्ट बदलून.
ये मीठ
तू येऊच नको.
टेस्ट में best.
Give me some meat.
Mummy और Everest.
मीठ
Give me some meat.
ये चिकन लेग पीस.
मीठ आणि मीठ.
नाही बारका.
अरे ये चिकन लेग पीस.
यो बबलू आता बघ. ए यो बबलू आता यो बघ.
खुर्च्या चोर पोपटीसाठी. काय गरज आहे रामशानाच्या?
ठीक आहे, चालू नाही करता.
बघू शकता हो काहीच चिकन मध्ये पण पैसे कमवलं.
बरं भाई रे, होईल पहिले.
बिनकामाचं चॅटिंग लवर.
किती होईल? हे कोंबडी आहे,
लवकर
ये तुझी कोंबडी भेटले नाही, कोंबडी भेटले नाही पण
उद्या कोंबडी आहे ना जिथे.
भाई रात घालवायची आहे.
खूप मेहनत खावासाठी, खावासाठी
साईने मेहनत घेतली रे.
मला thanks बोलाय तुम्ही.
मेहनत, खावासाठी मेहनत बेकार केली.
त्यांची तुला एकच प्लेट देणार.
पण चिकन हो पैसे काढलं नाही, शेंगा नो पैसे काढलं.
काय ना पैसे शिंगाई पैसे शिंगानो पैसे कारला त्याचं काय
शिंगानं तुमचं संचित कारला तर त्याला बोल.
मी आता बोली ना.
पैसे कमवलं ते कमवलं.
गाईज, आमचा सीन झाला.
शिंगा पलवल्या
काही
शेंगा पलवलं, शेंगानं पैसे खाल्ले ते खाल्लं
येणं पैसे कारलं शिंगावर.
शिंगाला पैसे पे केलं न शिंगा आणायचं विसरलं.
टेन्शन.
आता शिंगा आणायला गेलं.
शेंगानं पैसे काढलं,
मग काय
पैसे बिशे कारलं होय शिंगावर.
कमवलं ते कमवलं शेंगांमध्ये
ते हवं थंड आलं तर ते पिलं फ्री मध्ये.
फ्री मध्ये पिलं. टेन्शन
हे बघ पिणार.
टेन्शन.
दुसरा आवरा मोठा फ्री दिलाय समोरला.
टेन्शन
या पोराने जाम मेहनत घेतली.
फुल मेहनत.
भाई एकटाच करते औरा नाही भाई बसली नाही.
चिकन खावासाठी मेहनत, चिकन खावासाठी मेहनत.
आणि 1500 कारलं 5000 यावेळेस.
कारलं कमवून बसलं
याचं तर खपत नाही. वहिनींचा मेसेज आला वाटतं. हाय काय हाय असे सप्प
काय भाऊ एखादी आधी कापाला ते कापली
असलं सफरचंद आणले रे दोन.
मला इकडं काय तुम्ही इकडं काय इकडं काय सगळे करा आवरा तुम्ही.
हे आद्या तू माझी
गाजराला पोलिओ झालाय बघ. गाजराला पोलिओ नाही तर मग याला पोलिओ झाला.
जरा जिरा पाहिजे तर कडक करलं असं काम.
या वर्षीच होईल रे. होईल तर या वर्षी होईल.
मसाला कधी टाकला सर याच्यात?
एक मिनिटात काय
ये काल्या जिरा
डंब
ऍक्च्युली आवरे पडते काय खावायचं नसते.
पाहिजे कडक काम होईल.
हो चिकन
पुण्याला 9 जण.
ये काल्या
सोडलाय पूर्णपणे, चायनीज चिकन.
ना जिरा पाहिजे कडक काम होत.
हे पाणी हन का हन का नको.
ये रे काल्या, ये काल्या
हे घ्या चला, भरायला घ्या, भरायला घ्या चला.
ज्यांना डब्बा लावलं भरायला त्यांना लावलं. मेहनत घेतली तरी पुन्हा एकदा
तीन डब्बे रूमला
thanks यावेळेस.
28 अंडे असते.
ज्याने अंडी मोजली नाही मोजली.
हा अंडी मोजली
27 असतील.
चिकन याच्या मला माहिती आहे लेग पीस आहे वरती आलाय म्हणजे.
सॉरी घरी घरी कसला आहे टाक कधी रेटिंग तेवढी काले यार.
नीट भर हं.
भाई मारणार
हे काय
स्टँड वगैरे ठेवले.
मी नाही हो, मी
आता हा ना टेन्शन जवळ पण टाकायचं मला आणि केटा सुद्धा ना.
भाई आता डब्बा भरलं, मामोडा सोडला त्यावेळेस
साईनी चांगला मी चिकन खाणार नाही.
ना आता झोपायला जा.
नाही झोपायला कसं जाईल आज.
झोपायला जा तू, झाला तुझा काम.
बघ हाय बघ तो कोण टाकतो.
व्लॉग बनवील मी.
हा एक टाक तो काल्या ही टाक शिंगाना अंडी टाकत याच्यात.
चिप्स लवर.
अरे अक्कान टाक नको टाक डंब टाक डंब
आणि काय काम केला नाही उकडल्या.
नको टाकू द्या.
बघ
Thanks for mummy, thanks for mummy.
काम तर काही नाही, खावायला पहिलं.
गाणं होतं का
बोल.
बोल.
उद्या हर्षू असा करणार आहे.
काय बोलतो माता?
वाव नाही छी.
डब्बा भरला रे, भरला.
ब्लाइंडली असं चालू आहे.
हो बाबा, चिकनचाच भरला. चला लेके मुझे रास्ता और गाईस दिस is enjoy. आणि ज्याही घेतलाय त्याही घेतलाय यावेळेस.
मोन्या आता झाली काय?
आय बेकार काम चालू आहे यांचा. खांदा मोरलं आणि त्यांचं मोरलं यावेळेस.
कंधे पे मेरा बस्ता कहा तू चला लेके चला मुझे रास्ता.
न ज्याने हलका घेतलाय न होल दिली त्याची कर त्याला झोपवला यावेळेस. टॉर्च नाही मार माकडा. आणि ते जितनी जाम मेहनत घेतली यावेळेस, होल दिली आणि सगळा हलका घेतला न मना झोपवला यावेळेस. पत्तू thanks यार, पत्तू thanks. 10 किलोचा केक, 10 किलोचा केक घेतला, ते घेतला. के दिवाळी केली त्यांनी केली.
हे भाई म्हणा की दुसरा.
पेटला पेटला.
हे घरावर नेशील. So guys
डब्यामध्ये आयुष्य लाल नाही परत लाल पारला बोलतो. बोललो समाजला कोणाला बोलत
guys try taste.
काय
Try नाही रे, ट्राय असते ते.
First time.
खोलेल का भाई आज?
नवीन आहे रे, एक्सपिरियन्स नाही.
घाम फुटते तुला भाई, घाम फुटते.
नवीन आहे रे, एक्सपिरियन्स नाही.
असे यू बघ.
बार दिन ये
ए तुम्हाला अरे अंगावर.
ए तक्र जवळ जी तक्र
आए, वाव नाईस.
जरा बस ना आरास मार.
ए हॅपी
हे बघ तक्र जरा.
या
थांब, कोच कोच कोला निपव.
ए निपू नका येतो, ए निपू नका.
हे निपू नका ये बाबा. कोच कोच हा
इमर्जन्सी
मग असेल तो आरएस मारेल बस.
बसतोय.
क्वालिटी वाला माल असेल तर यांच्या
मध्ये मी काढतोय
ए
हमारे जहाँ जो चीज है.
संजय तू बघ.
उरो.
अरे बस काय तरी.
यो प्रॉपर गेला यो.
हे बघ प्रोफेशनल.
असा
भाई माझा प्रोफेशनल.
आणा नाईस.
वाव.
आई ती ग्रेव्ही तुला लोटेल असता.
काढला का मैंने
दोन लिंबू लागतो नाही तुला. काय काय
ही शेजवान चटणी काय आहे?
हे अरे दया का बस हाय हे.
नाही, इच्छाच नाही माझी खावायची.
नाही काय आता सांगू लास्टला ऍक्शन करतो.
हे गोल काय याचं बरं तुला काय झटका येते की रे मध्ये मध्ये?
चन
यो कोपरा बॅलेन्स चीज काढलास काम
ठीक आहे भाई, वरत करणार राग आला. ए Sorry Harshi,
This is not good.
तुला नाही.
सॉरी वरत गाणं बोललो नाही काय.
हा दाखवला काय आला लगेच घेतला हाताने.
आज एन्जॉय
ब्रँड
हा तू डायरेक्ट वरता का स्वतः शिवा देऊ.
काही
नाही भाई, उद्या गेलो का बोलला
हो ते.
हा ना तुझ्या
Thanks.
एक चार
चार.
Fuck off baby.
ये लपू नका.
मग सांगायला no drink no smoke.
No drink no smoke.